पारडीच्या या अतिशय चालत्या बोलत्या जिवंत आणि गर्दीपेक्षाही दर्दी मनानं उपस्थित असलेले गावचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, आजचे सत्कार मूर्ती माननीय प्रभाकररावजी कुटे सर, मला आवडलेला सत्कार मूर्ती आमचा अथर्व, गावचे सर्व सन्माननीय नागरिक, शाळेचे मुख्याध्यापक डी के कुलकर्णी सर, ज्यांच्यामुळे इथे येण्याचा योग आला ते युवराजजी माने, रुपनवर सर आणि आपण सर्वजण. मला जर देव भेटलाच, त्यानं मला विचारलं तुला काय पाहिजे मागायचं माग, तर मी त्याला तीन गोष्टी मागणार. एक, पुढचा जन्म असेल तर मला पारडीच्या शाळेमध्ये प्रवेश दे. दुसरं, मला शिकवायला जर शिक्षक कोण असतील ठेवायचे असतील तर युवराज माने ठेवा. आणि तिसरं, कोमल आडेला शाळेचा मुख्यमंत्री कशाला करता, राज्याचाच मुख्यमंत्री करा. मी अजिबात स्तुती करत नाही. चाळीस वर्ष माझी शिक्षण खात्यामध्ये गेली, चाळीस वर्ष, आणि एवढ्या उत्साहानं इथे शिक्षक आहेत, मुलं आहेत. तुम्हाला गंमत सांगतो, माझं वय वर्ष आता त्रेसष्ट होते. मी जवळजवळ साठ पुस्तकं लिहिली, मला जवळजवळ पंच्याऐंशी पुरस्कार मिळाले. पण मला जर असं कोणी विचारलं तुम्हाला सर्वात जास्त आवडता पुरस्कार कुठला आहे, तर मी म्हणेन पारडीच्या शाळेमधला सर्वात आवडता पुरस्कार. आता का बरं हा पुरस्कार? आम्हाला काही पैसे दिले का? अजिबात नाही. मग का आवडला असेल हा पुरस्कार? त्याची कारणं मी तुम्हाला सांगतो. हा विद्यार्थ्यांनी निवड करून विद्यार्थ्यांच्या हस्ते दिलेला हा आयुष्यातला पहिला पुरस्कार आहे. बर मुलांनो, मोठी माणसं खरं बोलतात का लहान मुलं खरं बोलतात?
लहान मुलं.
<laughs> मी खरं सांगतो, मला खऱ्या खऱ्या माणसाकडून म्हणजे खऱ्या खऱ्या मुलाकडून मला मिळालेला हा आनंदाचा पुरस्कार आहे. उद्या उद्या म्हणजे रात्री उशिरा का होईना पण मला लातूर गेलं पाहिजे. गेल्यावर बायको दोन प्रश्न विचारते, काय कुठं गेलता? म्हणलं पारडीला. ते विचारणार तिथून काय आणलं? मी बायकोला सांगेन तिथून मी आनंदाचं झाड आणलं आहे. काय राव, मला अजब म्हणजे एवढे सत्कार केंद्र शासनाचा भेटला, राज्य शासनाचा भेटला, अनेक सरकारी निमसरकारी पुरस्कार भेटले. या पुरस्काराची तुम्हाला गंमत सांगतो की पुरस्कार निवड झाल्याचं मला मुलींनी सांगितलं. हा, निवड झाल्याचं पत्र मुलींच्या अक्षरातलं, कार्यक्रम कधी होणार आहे हे मुलींनी सांगितलं. इथं आल्याच्या नंतर सत्कार लेकरांनीच केला आणि कार्यक्रमाचं पूर्ण संचालन देखील मुलींनी केलं. आणि लोकशाही नावाची कुठं गोष्ट असेल तर ती या पारडीच्या शाळेमध्ये आहे. म्हणून हा मला पुरस्कार सत्कार आवडला. मी मगाशी म्हटलो, या शाळेनं मला काय दिलं, काय पैसे का नाही, अजिबात नाही. पण मी एक गोष्ट जाहीर करतो की पारडीच्या शाळेला मार्चच्या पहिल्या आठवड्यात माझ्याकडून एक्कावन्न हजार रुपयाची पुस्तकं मी देणार. इथपर्यंत पुस्तकं पाठवण्याचा खर्च देखील मी करतो, फक्त मला माने सरांनी आठवण करून द्यावी. एक दुसरं असं की इथे आलो, येता येता माने सरांच्या घरी गेलो, युवराज माने सरांच्या घर तुमच्या आमच्या चार चौकासारखंच. माझ्याबरोबर अथर्वचे आई पप्पा, आमचे गोसावी सर वगैरे सर्व होते. चार चौकासारखंच घर. पण तुम्हाला असं गंमत सांगतो, मी अनेकांच्या घरी जातो, त्या घरामध्ये भांडे, फ्रीज, कूलर, आबा बाबा आबा. युवराज माने सरांच्या घरामध्ये काय होतं त्या खोलीमध्ये, तर जिकडं बघल तिकडं हजारो पुस्तकं होती. म्हणजे बघा पुस्तकावरती किती प्रेम आहे. इथे आलो आम्ही, इथे आल्याच्या नंतर वाजत गाजत आमचा सत्कार केला. सासरवाडीला गेलो तेव्हा पहिल्यांदाच माझा सत्कार झाला. आता आयुष्यात मला विचारत नाहीत. लेकरावर एवढा छान सत्कार केला. कसा? आई जशी लेकराला मायेने ओवाळते तसा लेकराने आमचा सत्कार केला. मला खूप आनंद वाटला त्या सत्कारामध्ये. तुमच्या सर्वांचं कौतुक हे वाटतंय मला की पालक खूप संख्येने उपस्थित आहेत. मी दोन चार गोष्टी बोलणार आहेत, व्यवस्थित ऐका. योगायोगानं आलो मी इथे.
मी लातूरमधून आलोय, जबाबदारीने बोलतो हा, लातूरमधून आलो इथे मी. लातूरमधल्या कुठल्याही महाविद्यालयाचा मला शैक्षणिक पॅटर्न वाटत नाही. का वाटत नाही? तिथं शंभर टक्क्याच्या खाली ऍडमिशन नाही, तिथे अठ्ठ्याण्णव टक्क्याच्या खाली ऍडमिशन नाही, तिथं फक्त सोन्याला ऍडमिशन आहे. अरे शैक्षणिक पॅटर्न जर कुठं असेल, लोखंडाला प्रवेश द्यावा लागते, चांदीला चांदी करावं लागते, चांदीला प्रवेश द्यावा लागते, त्याचं सोनं करावं लागतंय. खरा शैक्षणिक पॅटर्न कुठं असेल तर तो या पारडीच्या शाळेमध्ये आहे. आमचा लातूरचा पालक वेगळा हा आणि पारडीचा पालक वेगळा. पारडीचा पालक कसा आहे मुलांना सांगू का तुम्हाला? फक्त तुम्ही आईवडिलांना सांगायचं नाही, इथं नसतील तर. हा कसा आहे आमचा पालक? कुठला या आमचा खेड्याचा. पाहुणे आले आणि पाहुण्याने एका मुलाला विचारलंय, तू शाळेत जातोस का? ते म्हणलं हो. कितवीला आहेस? त्यानं उत्तर द्यायच्या अगोदर त्याचा बाप म्हणाला तो पाचवीला शिकतोय. मधून स्वयंपाक करता करता आवाज आला, अहो तुम्हाला काय कळतं का नाही? म्हणजे आपलं पोरग सहावीला आहे. पोरग म्हणलं खरं सांगतो मामा, मी सातवीला आहे. आपली लेकरं कितवीला शिक शिकतात हे ज्या पालकांना माहित नाही त्या पालकांच्या मुलांना घडवण्याचं काम ही जिल्हा परिषदची शाळा करते, लक्षात ठेवा. आणि गंमत बघा, आम्ही दोन टोलाच्या मध्ये अडकून टोलवाटोलवी करणारे आम्ही शिक्षक. शाळा भरली यापेक्षा शाळा कधी सुटते आणि शाळा सुटण्याची घंटा होण्याच्या आता आम्ही विद्यार्थ्याच्या अगोदर गेटच्या बाहेर असतो. आणि मी आज पहिल्यांदा असं बघितलं की सुट्टी शाळाची वेळ कधी संपली आणि शाळेची वेळ संपून गेली तर एवढा वेळ मुख्याध्यापक, शिक्षक सर्वजण इथे हजर आहेत. आणि मी असं ऐकून आहे, मी युट्यूब वरती बघितलंय, मी फेसबुक वरती बघितलंय, मी खूप मोठा अभ्यास केला इथे येण्यापूर्वी या शाळेचा, की ही शाळा बारा बारा तास इथे राबणारे शिक्षक आहेत. आणि म्हणून हे सर्वात जास्त कौतुक आहे, लक्षात ठेवा. मला संचलन खूप आवडलं, मुलांची तयारी आवडली, पण मला एक गोष्ट मात्र प्रभाकररावजी आवडली. काय आवडली सांगतो तुम्हाला. माझं आयुष्य गेलं जिल्हा परिषदला दिला. मला युवराज मानेंची सर्वात जास्त एक गोष्ट काय आवडली तर युवराज मानेंचा मुलगा, बरोबर आहे का, या शाळेमध्ये प्रवेश आहे. म्हणजे शिक्षकाचा स्वतःचा मुलगा स्वतःच्या शाळेमध्ये शिकतोय. अरे हे तर हजारात एक उदाहरण आहे, हे लक्षात घ्या तुम्ही. मला दुसरी एक गोष्ट त्यांची आवडली पुरस्काराच्या बाबतीमध्ये. काय आवडली की या पुरस्काराच्या स्पर्धेमध्ये साठ पासष्ट पुस्तकं आलती, त्यातली बारा निवडली, अंतिम फेरीमध्ये पाच निवडली. मला सांगा, युवराज मानेची शाळा, युवराज मानेंचे विद्यार्थी, त्यांचं पुस्तक, खर तर त्यांनी नंबर एकला स्वतःची निवड करून घ्यायला पाहिजे होती, पण स्वतःला बाजूला सरकलं आणि तिथे माझी पहिल्यांदा निवड केली.
केली ती केली. आज सत्कार झाला, बघितलं, त्यांनी सर्वात जास्त शेवटी स्वतःचा सत्कार स्वीकारला. मला असं वाटतं हे करण्यासाठी माणसाचं मन मोठं असावं लागतं. आणि हे केवळ हे केवळ आनंदाचं झाड कृतज्ञता पुरस्कार नाही, तर हे सोन्यासारख्या माणसांनी सोन्यासारख्या विद्यार्थ्यांच्या हस्ते आमच्यासारख्या लोखंडांचा केलेला हा सत्कार आहे. तुम्ही परीस आहात, तुमच्या स्पर्शाने आमच्या आयुष्याला आज आनंद मिळालेला आहे. एवढा मोठा आनंद हा तुम्ही या ठिकाणी आम्हाला मिळवून दिलेला आहे. ए मोबाईल ए बंद कर. हा, एवढा मोठा आनंद तुम्ही आम्हाला मिळवून दिलेला लक्षात ठेवा. मित्र हो, मी लातूरला साडेपाच सहा वर्ष आमच्याकडे जे शंभर सव्वाशे तांडे आहेत, वस्ती आहे, त्याच्यावरती मी काम केलेलं आहे. मला सर्वात एक चांगली गोष्ट कुठली वाटली की ऊस तोडणीला जो समान आपला बंजारा समाज जो जातो, तर त्या समाजातली मुलं देखील त्या पालकांच्या सोबत जातात आणि इथे मात्र सर्व मुलं आज शाळेमध्ये हजर आहेत. ही सर्वात जास्त कौतुक आणि किमया या शिक्षकांच्या लक्षात ठेवा. माझ्या जिल्ह्यामध्ये जवळजवळ तीन हजार मुलं हे दरवर्षी स्थलांतर व्हायचे. कारखान्याचा पट्टा पडला तोपर्यंत परीक्षा व्हायच्या, निकाल लागायचा, पुन्हा मुलं पुढच्या वर्षी त्याच वर्गात, पुन्हा पालकांच्या सोबत, पुन्हा ऊस तोडणीला, पुन्हा कारखान्याचा पट्टा पडला की पुन्हा माघारी, पुन्हा त्याच वर्गात मुलं नापास व्हायची आणि हे घडायचं. मग तिथे वसतिगृहाची योजना आपल्याकडे देखील आली होती, ती योजना मी जवळून चालवली. मी तुम्हाला गंमत सांगतो, हे मुलं शिकून काय होणार आहे, या मुलांना काय शिकवायचं कारण सांगतो. माझं उदाहरण, माझ्या बापाच्या नावावरती फक्त पाच एकर जमीन होती. आम्ही चार भाऊ आणि एक बहीण, प्रत्येकाला एक एकर वाटणी आली. आमचं देखील वाजलं, आम्हालाही लेकरं झाली. आता घरा एवढं शेत राहिलं नाही शिल्लक. लोकसंख्या वाढते, जमीन वाढत नसते. मुलांना शिकवण्याशिवाय पर्याय नाही, लक्षात ठेवा. आणि मित्रांनो लक्षात ठेवा, प्रतिष्ठेचे तीन वर्ग आहेत, खोटे आहेत. एखाद्या मुलाला विचारलं सेलू मधल्या, तुझी प्रतिष्ठा काय, तो म्हणेल की रात्री मोटरसायकलला माझ्या जर लाईट नसली इथला पोलीस देखील पकडू शकत नाही. असली खोटी प्रतिष्ठा आहे. प्रतिष्ठेचे तीन वर्ग आहेत, खोटे आहेत. कसे आहेत? ज्यांना घरी बसून फोनवर सर्व वस्तू मिळतात तो या देशामध्ये नंबर नंबर एकचा प्रतिष्ठित आहे. ज्यांना मागच्या दारानं सारं मिळतं तो नंबर दोनचा प्रतिष्ठित आहे. आणि तासच तास घाम गाळून रांगेमध्ये उभा राहून ज्यांच्या हातावरती काही भेटत नाही तो.